तर आज आहे लसूणची काढणी. तर साधारण चार महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आपण आज लसूण काढतोय. तर वीस पंचवीस झाडं होते आपल्याकडे, तर चांगल्या प्रकारामध्ये लसूण आलेला आहे. तर त्याचाच हा पूर्णपणे व्हिडिओ. नमस्कार मंडळी, welcome to this YouTube channel home gardening with मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पूर्ण गार्डनचा टूर आणि लसूणची काढणी. साधारण चार महिन्याच्या प्रतीक्षेनंतर <laughs> आईच्या हट्टापायी आज आपण लसूण काढतोय. मी मी तरी साधारण सांगत होतो अजून एक महिना आपण ठेवूयात, लसूण चांगला मोठा होईल, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, वाढ तरी चांगल्या प्रमाणामध्ये झाली आहे. तर बऱ्यापैकी लसूण तयार झाला आहे, छोटा आहे पण ओके आहे. अजून एक महिना ठेवला असता तर बऱ्यापैकी चांगलं मॅच्युअर्ड लसूण तयार झाला असता. तर अशा प्रमाणामध्ये लेफ्ट साईडची झाडं थोडीशी मोठी होती, राईट साईडची थोडीशी छोटी होती, तर पलीकडे अजून थोडी लहान साईज असेल. तर आज आपण या पद्धतीमध्ये लसूण वन बाय वन तरी साधारण प पंचवीस तीस झाडं होती. गवत खूप वाढलं होतं आणि त्याच्यामुळं थोडीशी वाढ जर कमी झाली आणि ऊन खूप होतं, सो उन्हामुळे पाती पूर्णपणे सुकत होत्या. सो बेस्ट वे असं डिसाईड केलं की चला आपण आता लसूण काढूनच टाकूया. इथं आपण आता नवीन harvesting करणार आहोत. मागच्या दोन ठिकाणी आपण हरभरा काढला, भुईमुग काढला, तिथेही आपण नवीन प्लॅन्टिंग केले. तर हा आपला पहिल्यांदा केलेला प्रयोग लसणाचा. ठीक आहे, पुढच्या वेळेस थोडासा अजून चांगला इम्प्रूव्हमेंट होऊन जाईल. हा आपला फर्स्ट टाईम ट्राय होता.
लसणाची भाजीसुद्धा बनवते बनवली जाते. पा जसं आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवतो, बरेच जण लसणाच्या पातीची पण भाजी बनवतात किंवा चटणी बनवतात किंवा ठेचा टाईप जसे दोडक्याची चट चटणी करतो त्या प्रमाणामध्ये काही जण पातीची पण चटणी करतात. सो पाती पाती ही उपयोगी करणार आहे, ही एक उपयोगी होणार आहे. तर हा आहे आपला gardentour. झेंडूचे झाडं बऱ्यापैकी मोठी झालीत. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल एकदम छोटी छोटी झाडं होती. त्याला रोज रोज जरी ॲव्हरेज दहा दहा फुलं आहेत, आठ ते दहा फुलं, तुम्ही टोटल काळ्या बघू शकता, रोज आठ ते दहा फुलं आहेत. तर हे आपण सहज लावले थोडंसं गार्डनिंगमध्ये थोडंसं फुलं असावीत म्हणून. चिनी गुलाबला रोज फुलं येतात, झेंडूला रोज फुलं येत आहेत, ठीक आहे. त्यानंतर जास्वंद आहे, गुलाब आहे. सो दररोज गार्डनमध्ये जर आपण म्हणजे मी जरी वरती थोडासा फे फेरफटका मारला तर साधारण पाहायला मिळतात आपल्याला आठ दहा फुलं, आणि फुलं दिसल्यावर ते थोडंसं मन पण प्रसन्नित होऊन जातं. <laughs> तर हा आहे आपला गवती चहा. इकडे आहे आपला मिरची. हे पूर्णपणे टोमॅटोचं आपण कटिंग केली आहे, नवीन त्याला ग्रोथ झालेली आहे. तर ह्या ठिकाणी जो भुईमुग होता ना, इथं आपण वांगे लावलेली आहेत. या ह्या ह्याच्यामध्ये वांग्याची रोपं बघा हळूहळू आलेली आहेत. थोडी मोठे झाल्यानंतर आपण त्याला सेपरेट करणार आहोत, थोडं थोडं डिस्टन्स देऊन त्याला लावणार आहोत. आणि ज्या ठिकाणी हरभरा होता तिथे आपण लावलेली गवार, साधारण गवारीची वीस पंचवीस रोपं भरपूर प्रमाणात आली. ह्यालाही आपण थोडंसं सुटसुटीत करणार आहोत थोडीशी मोठी झाल्यानंतर, ठीक आहे. आणि इकडेही जास्वंदाचं एक मोठं फूल चांगलं आलेलं होतं. सो सर्व फुलं आपण म्हणजे झाडाला काही फुलं ठेवतो आपण, काही फुलं देवाला ठेवायची रोज. सो डेली कटिंग केली जाते फुलांची, आणि ह्या प्रमाणामध्ये हे आजची कटिंग केलेली फुलं. <clears throat> येस. तर gardentourमध्ये मागे जर तुम्ही बघितलं तर बेलाचं झाड आहे. बेलाचं झाडाला खत दिल्यापासून चांगला ग्रोथ आला आहे. तर फक्त पाणी आणि मातीत झाडं नाही वा वाढत, तुम्हाला त्याला डेली थोडंसं पंधरा वीस दिवसाला फर्टिलायझर द्यावं लागेल. हे आंब्याचं झाड आणलं होतं मी, आणलं तेव्हा फक्त त्याला पालवा फुटला होता. इथं चार साधारण आंबे लागलेले आहेत आणि किती चांगल्या प्रमाणात मोठे आंबे तयार झालेत. मागच्या वेळेस मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सहा आंबे दाखवले होते, दोन आंबे गळून गेले, साधारण त्यांचं वाढ प्रॉपर झाली नाही. हे चार आंबे चांगल्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. ओके, तर हा आहे आपला पूर्ण गार्डनचा टूर. इथे कोथिंबीर थोड्या प्रमाणात वाढली आहे, पहिल्यांदा ह्याच्यात लावल्यामुळे एवढी जास्त आली नाही. शेपू चांगली आली आहे आणि मेथी पण एवढी चांगल्या प्रमाणामध्ये नाही आलेली. तर आपण थोडंसं बघणार आहोत थोडा दिवस, जर नाही आलं तर ह्यालाही आपण चांगल्या काही अल्टरनेट प्लांटिंगचं करणार आहोत.
<clears throat> तर हा आहे टूर. इकडे गुलाबाची कांडे नाही आलेल्या. मी तुम्हाला सांगितलं प्रॉब्लेम काय झाला, तीन वेळा त्याला चेंज केलं पॉट, त्यामुळे ते नाही आलेलं. तर ते आपण काढणार आहोत पूर्णपणे. हे आहे नारळाची झाडं, कढीपत्ता, इथे हे पण झाड मस्त आलेलं आहे. ठीक आहे, बेलाचं झाड चांगल्या प्रमाणामध्ये आलं आहे, गुलाबाचे झाडं पण आहेत. तर हा आहे आपला एप्रिलच्या फर्स्ट वीकमधला gardentour. उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला काही लावायचं असेल तर तुम्ही भेंडी, गवार, वांगी हे काही लावू शकता. फुलांचे झाडं तर बाराही महिने चालतात. So thanks for watching. See you on next video. Bye bye.